ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जैन मंदिरात पारंपरिक वस्त्र परिधान करून दर्शनाच्या बहाण्याने मंदिरातील चांदीचे दागिने चोरणाऱ्या चोरांना डोंबिवली रामनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. नरेश जैन असं चोराचं नाव असून हा फक्त जैन मंदिरांमध्ये चोऱ्या करत होता. आरोपी नरेश जैन विरोधात मुंबईमधील विविध पोलीस ठाण्यात 10 गुन्हे दाखल आहेत. डोंबिवलीतील 3 जैन मंदिरात त्यांनी चोरी केली होती. DCP Sachin Gunjal, ACP Sunil Kurhade, Ramnagar police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आशालता खापरे, बळवंत भराडे, पोलीस हवालदार विशाल वाघ यांच्या पथकाने या गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. यामध्ये सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी आरोपी नरेश जैन याला बेड्या ठोकल्यात. या आरोपीकडून चांदीचे दागिने व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.